उन्हाळा म्हटला की आंब्याचा सीझन. बाजारामध्ये गोड गोड रसरशीत आंबे यायला सुरुवात झाली की आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपी घराघरामध्ये केल्या जातात. तर आपणही अशीच एक रेसिपी आज पाहूया. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी आज बनवत आहे आम्रखंड, त्यासोबतच अगदी कमी तेलकट टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी पुरी. बाजारासारखा आम्रखंड घरच्या घरी कसा बनवायचा आणि त्याचबरोबर कमी तेलकट अशी पुरी कशी बनवायची याकरिता मी भरपूर टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आम्रखंड बनवण्याकरिता इथे मी अर्धा लिटर दही घेतलेली आहे. ही घरी बनवलेली दही आहे. आम्रखंड बनवण्याकरिता शक्यतो गोड दह्याचा वापर करायचा, जेणेकरून आम्रखंडाची चव छान येते. आता एका बाउलवरती सुती कपडा किंवा रुमाल आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला घालायची आहे ही दही आणि दह्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते आपल्याला छान पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. हाताने हलकंसं प्रेस करून दह्यातलं होईल तितकं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी एका पातेल्यावरती चाळणी ठेवलेली आहे, त्यावरती हा सुती रुमाल किंवा कपडा ठेवायचा, छान घट्ट असा बांधून घ्यायचा आणि काहीतरी वजन यावरती ठेवायचं, जेणेकरून दह्यामधील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता तुम्ही हे मिश्रण बाहेर ठेवलं तर दही जास्त आंबट होते, याकरिता हे मिश्रण किंवा रुमाल आपण फ्रीजमध्ये 7 ते 8 तासाकरिता किंवा रात्रभराकरिता ठेवायचे आहे. आता इथे मी एक केसर आंबा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. हा आंबा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही कुठलाही आंबा या रेसिपीमध्ये यूज करू शकता, पण केसर आंब्याची चव छान येते. आंबा मी मिक्सरला बारीक असा फिरवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे आपण रात्रभराकरिता फ्रीजमध्ये जी दही बांधून ठेवलेली होती ती देखील व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. दह्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जातं आणि दही छान अशी कोरडी होते. आता हा दह्याचा चक्का आपण एका पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया. आता हा चक्का तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता किंवा चाळणीवरती छान असं चाळून घेऊ शकता, पण ते सर्व साहित्य धूत बसायला खूपच अवघड होतात. आणि हा दह्याचा चक्का आपण घरी बनवला आहे, अगदी फ्रेश आहे. त्याकरिता आपल्याला एक विस्कर घ्यायची आहे आणि त्याने हे आपल्याला दही छान असं फेटून घ्यायचं आहे. पण जर तुम्ही दह्याचा चक्का मार्केटमधून आणत असाल तर त्याला तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घ्या किंवा चाळणीने छान असं पुरणासारखं चाळून घ्या. दही 5 मिनिटे छान फेटून घ्यायचं. मग यामध्ये आपण बनवलेला मँगोचा पल्प घालायचा, 3 ते 4 चमचे साखर घालायची.
साखर बारीक करतानाच मी यामध्ये वेलची घातलेली होती. तुम्ही वेलचीची पूड देखील यामध्ये घालू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त देखील करू शकता. आता सर्व जिन्नस आपण छान असे 2 ते 3 मिनिटे फेटून घेऊ. या आम्रखंडाला कलर आणि चव छान यावी याकरिता मी 3 ते 4 केसरचे धागे गरम दुधामध्ये भिजवत ठेवलेले होते. हे केसरचं दूध देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. छान फेटून घेतलं की आपलं हे आम्रखंड छान क्रीमी होतं. हे आम्रखंड असं सर्व न करता 3 ते 4 तास फ्रीजमध्ये छान असं सेट करून मग सर्व करायचं, जेणेकरून आम्रखंडाची चव छान येते. आम्रखंडासोबत खाण्यासाठी आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. पुऱ्या बनवण्याकरिता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. यात घालायचे चवीप्रमाणे मीठ आणि 2 मोठे चमचे आपल्याला घालायचा आहे बारीक रवा. रव्याने आपली पुरी हलकीशी ठिसूळ होते आणि चवीला देखील छान लागते. आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हा डो पातळ झाला तर आपली पुरी तेलकट होते, याकरिता डो घट्टच ठेवायचा. आता 10 मिनिटाकरिता हे पीठ छान असं मुरू देऊया. 10 मिनिटे झालेले आहेत. आता यामधून आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बॉल्स तयार करून घेऊ शकता. ही पुरी आपण अशीच लाटायला घेतली तर ती पोळपाटाला चिटकून बसते, याकरिता थोडंसं पीठ याला लावायचं आणि हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. पुरी लावताना त्याला सुकं पीठ जास्त लावायचं नाही, नाहीतरी आपली पुरी तेलकट होते. पुरी लाटताना तुम्ही तेल देखील लावू शकता, पण तेल लावलं तरी पुरी तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून मी तेल लावण्याचं शक्यतो टाळते. आता आपण पुरी तळून घेऊ. त्याकरिता इथे तेल मी छान असं गरम करून घेतलंय. पुरी तळण्यासाठी तेल कडकडीत असं गरम हवंय. यामध्ये पुरी घालायची. तुम्ही बघू शकता छान अशी टम्म पुरी आपली फुलते. आता आपण पुरीची बाजू पलटवून घेऊया आणि पुरी दुसऱ्या साईडने छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. पुरी तळताना एका साईडने एकदाच पुरी तळायची. जर तुम्ही पुरी अलतून पालतून तळली तर ती तेलकट होण्याची शक्यता असते. आता याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तयार करून घेऊया. काही वेळामध्ये इथे आपलं आम्रखंड देखील छान असं सेट झालेलं आहे. याला छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कलर देखील सुरेख येतो. यामध्ये आपण कुठलाही कलर घातलेला नाही तरी अगदी परफेक्ट असं कलर याला आलेला आहे. छान थंडगार केलेला आम्रखंड आपण सर्व करून घेऊया. त्यावरती आपण काही ड्रायफ्रूटचे काप देखील घालूया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत.
आणि गरमागरम पुरीसोबत हा थंडगार आम्रखंड आपण सर्व करून घेऊ. गरमागरम पुरी आणि थंडगार आम्रखंड अतिशय परफेक्ट कॉम्बिनेशन आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही, अगदी परफेक्ट पुरी बनून आपली तयार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही असं थंडगार आम्रखंड आणि पुरी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.